नमस्कार, एक्सप्रेस महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जो शासनाने लाडक्या बहिणींसाठी जो प्रोग्राम राबवला होता, तो प्रोग्राम शासनाचा सक्सेस झाला आणि शासनानं आता लाडक्या बहिणी नकोशा झालेल्या आहेत. शासन आता मात्र लाडक्या बहिणींना बहिणींमध्ये कात्री लावायला सुरुवात केलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींमध्ये आता कोणकोणत्या लाडक्या बहिणी नसणार आहेत? प्रथमतः हेच सांगतो की ज्या बहिणींकडे फोर व्हीलर गाडी आहे त्या बहिणी मात्र ह्याच्यामध्ये नसणार आहेत. दुसरी गोष्ट, ज्या बहिणींना सन्मान निधीची जी 2000 रुपये येतात त्याही ह्याच्यामध्ये नसणार आहेत. ज्या महिलांना पगार येतोय तोही महिला ह्याच्यामध्ये नसणार आहे. जी काही महिला आहेत की ह्याच्या आधी सरकारी योजनेचा काही लाभ घेत आहेत त्याही महिला ह्याच्यामध्ये नसणार आहेत. दुसरी गोष्ट, ज्या महिलांचं आधार कार्ड आणि बँकेतला नंबर हा जो जुळून येत नाही त्याही महिलांचं ह्या ठिकाणी त्याही महिला आता ह्याच्यामध्ये नसणार आहेत. ज्या महिलांनी 2 फॉर्म भरले होते त्या महिलांनीही आपला एकच फॉर्म ठेवायचा आहे, त्यांच्याही इथे कात्री लागणार आहे. आता कोणत्या ह्या योजनेमध्ये लागणारे कागदपत्र कोणते आहेत, आता इथून पुढे लागणार आहे. जो उत्पन्नाचा दाखला आहे तो आता ज्या महिलांनी त्यावेळेला दिवस थोडे राहिल्यामुळे सरकारने घेतला नव्हता, आता ज्या महिला ह्याच्यामध्ये कट करून ज्या महिला राहणार आहेत त्या महिलांना उत्पन्नाचा दाखला देणे आता बंधनकारक असणार आहे. दुसरी गोष्ट, ज्या महिलांचं मतदान कार्ड आहे ते मतदान कार्ड सुद्धा शासन मागू शकतं, तेही द्यावं लागणार आहे. मतदान कार्ड का द्यावं लागणार आहे, तर तुम्ही महाराष्ट्रातलेच आहात का हे सिद्ध होण्यासाठी ते मतदान कार्डही देणं बंधनकारक आहे. दुसरी गोष्ट, ज्या महिलांचं आधार अपडेट नसेल त्यांनी आधारही अपडेट करून घ्यायचंय. दुसरी गोष्ट, ज्या महिलांकडे आपला बँक पासबुक आणि आधारची जी नंबर आहे तो बँक पासबुकला देत असताना बँकेमध्ये दिलेला आधार नंबर आणि ते बरोबर आहे का हेही पाहणं गरजेचं आहे. आणि ज्या महिलांकडे अनेक काही सरकारी योजना जर महिलांनी लाभ घेत असतील दुसऱ्या बी, त्यासुद्धा महिला याच्यामध्ये नसणार आहेत. आणि ज्या ज्या महिलांकडनं असे कागदपत्र देण्याचे राहिलेले आहेत, ज्यांचे राशन कार्ड द्यायचं राहिलं आहे तेही आता महिलांना द्यावं लागणार आहे. ते राशन कार्ड दिल्याशिवायही तुम्हाला योजनेमधनं लाभ होणार नाही. असे एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद.